Chala Bhetuya Online, Chala Bhetuya Online, Chala Bhetuya.
हा, आलो आलो आलो, थांब. चला चला भेटूया ऑनलाईन. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर wadala पूर्व येथे असलेल्या साई श्रद्धा मंडळाकडून दरवर्षी sai palakhi भव्य दिव्य असा पालखी सोहळा आयोजित केला जातो. तर चला पाहूया दोन हजार पंचवीसचा हा पालखी सोहळा आणि केलेली तयारी. सालाबादाप्रमाणे याही वर्षी पोलिसांचं विशेष सहकार्य येथे लाभलं होतं. हे आहे आमचं श्री गणेश sai मंदिर. येथे साईबाबा आणि गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. sai पालखीची ही तयारी सुरू झालेली आहे. सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि महिलांचं येथे विशेष सहकार्य असतं. पालखी फुलांनी नटलेली आहे आणि आतमध्ये साईबाबांची प्रतिमा विराजमान केलेली आहे. दरवर्षाप्रमाणे विलासजी मयेकर आणि त्यांचे सहकारी यांचं इथे लाख मोलाचं सहकार्य आम्हाला लाभतं, ते देखील आलेले आहेत. सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि मान्यवर देखील येथे उपस्थित झालेले आहेत. आता थोड्याच वेळात श्री साईबाबांची आरती सुरू होईल आणि आरती झाल्यानंतर पदयात्रेला सुरुवात होईल.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जगद्गुरु दत्तात्रय स्वामी महाराज की जय. श्री गणपती गजानन महाराज की जय. सुख.
आरती संपन्न झाली. आता साईबाबांची padaytra सुरुवात होते. येथे सर्व मान्यवरांनी उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. पालखी सोहळा पाहण्यासाठी कमलाराम नगरमधील सर्व रहिवाशांनीही खूप गर्दी केलेली होती.
अशा तऱ्हेने sai भक्त आणि पदयात्री तसेच सर्व नगरातील रहिवाशांनी मिळून या पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. दरवर्षाप्रमाणे सर्व sai भक्तांच्या संगतीने हा पालखी सोहळा संपन्न झाला आणि खूप जल्लोषात ही पालखी निघाली. चला तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती असेच भेटत राहा. असे नवीन नवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती नक्की व्हिजिट करा. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आपले video शेअर करा आणि नवीन नवीन video पाहण्यासाठी आपली प्रोफाईल चेक करा. धन्यवाद.